सर मी मंगेश जाधव लातूर जिल्हा सहसचिव या ठिकाणी आपण सांगू इच्छितो की महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेना तालुका शाखा अहमदपूरच्या वतीने काल दिनांक सात दहा दोन हजार चोवीस पासून पंचायत समितीच्या समोर या ठिकाणी ग्रामपंचायतच्या विविध मागण्या संदर्भात बेमुदत काम बंद आंदोलन आमरण उपोषण चालू आहे या आमरण उपोषणामध्ये आमच्या प्रामुख्याने लोकशाही मार्गाने रास्त मागण्या अशा आहेत की ग्रामपंचायत कडील जो ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा वेतन हिस्सा आहे वेतन हिसा ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना थकीत असलेला मिळावा त्याचबरोबर दुसरी मागणी आहे की ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना कामगार आयुक्त कार्यालयामार्फत दरमहा प्रतिमहाप्रमाणे राहणीमान भत्ता हा मिळालाच पाहिजे शासन निर्णय असताना सुद्धा अद्याप आमच्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना राहणीमान भत्ता मिळत नाहीये तर आम्हाला आमचा राहणीमान भत्ता थकीत जो काही आहे दोन हजार पासून तो त्वरित मिळण्यात यावा त्याचबरोबर आमच्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी जे कोविड काळा कोविड काळामध्ये नैसर्गिक का आपत्ती म्हणून काम केलेलं आहे तो शासन निर्णयानुसार जो काय प्रतिमाहा एक, एक हजार रुपये आहे ते पंधरा वित्त यागुतून आम्हाला मिळण्यात यावं त्याचबरोबर आमच्या ग्रामपंचायत कर्मचारी कामावर असताना जीवावर जोखीम पत्करून काम करत असतात त्यांचा कामगार मार्फत अपघात विमा काढण्यात यावा त्याचबरोबर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा गणवेशाचे वाटप करण्यात यावं ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना संरक्षण किटचं वाटप करण्यात यावं ग्रामपंचायतींना जे काही एरियस रक्कम आहे ते मिळण्यात यावं ग्रामपंचायतना कर्मचाऱ्यांच्या ज्या काही इतर सर्व मागण्या आहेत त्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना आम्हाला त्वरित न्याय मिळावा याच्यासाठी आम्ही आज सनदशीर मार्गाने माननीय गटविकास अधिकारी माननीय तहसीलदार साहेब माननीय पोलीस स्टेशन या सर्वांना रितसर लेखी निवेदन देऊन कालपासून आम्ही आमच्या मागण्यासाठी येथे ठाण मानून बसलेलो हो। आहोत आमच्या मागण्या जर या शासनाने अधिकाऱ्यांनी जर मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही सर्व तालुका बॉडीच्या वतीने गोपनीय बैठक घेऊन यापेक्षाही तीव्र असं पुढील काळात आंदोलन आम्ही करणार आहोत येत्या दहा तारखेला राज्याचे उपमुख्यमंत्री साहेब आणि राज्याचे अर्थ मंत्री, मंत्री माननीय अजितदादा पवार हे दौऱ्यावर येत आहेत दौऱ्यावर येत असताना आम्ही त्यांच्या समोर सुद्धा आम्ही ठाण मानून आमच्या संदर्भात जाणार आहोत आम्ही लोकशाही मार्गाने आज जरी शांत असोल तर आम्ही शासनाला वेळ देत आहोत विनंत्या करत आहोत काल मंत्री महोदय सॉरी आमदार महोदय या ठिकाणी येऊन गेलेले आहेत माननीय गटी गटविकास अधिकारीने काल ग्रामपंचायत अधिकाऱ्यांची बैठक घेतलेली आहे आमच्यासोबतही त्यांचं बोलणं झालेलं आहे पण अद्याप आमच्या पदरात आणखी काही पडलेलं नाहीये जोपर्यंत आमच्या पदरात आमच्या मागण्यासंदर्भात पडणार नाहीये तोपर्यंत आम्ही आमचं उपोषण मागे घेणार नाही असं एकजुटीने सर्व तालुक्याच्या बॉडीने आम्ही ते ठराव पास केलेला आहे आमच्या मागण्यासाठी आम्ही येथे ठाण मारून बोलतो आहोत या ठाण मारल्यामध्ये माझे बंधू चंदू कांबळे असतील त्यानंतर नवनाथजी कुरे असतील हनुमंत भोपलेवाड असतील विजय उद्गे असतील तालुका अध्यक्ष शेख जिलानी असतील सचिव शिरमंगले सर असतील उपाध्यक्ष गोट्टे सर असतील किंवा तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत कर्मचारी या सर्वांच्या वतीने आम्ही राष्ट्र मागण्यासाठी या ठिकाणी ठाण मानून बसलेलो आहोत उपोषणाच्या पहिल्या दिवशी लोकप्रतिनिधी आणि अधिकारी हो भेट दिली, दिली। सकारात्मक चर्चा झाली का आम्ही उपोषण करत असताना आमच्या पहिल्या दिवशी तालुक्याचे आमदार असतील माजी मंत्री असतील किंवा प्रवक्ते असतील किंवा माजी आमदार असतील लोकप्रतिनिधी आमच्या इथे भेटी आणल्यानंतर त्यांनी गटविकास अधिकाऱ्यांना फोन केल्यानंतर गटविकास अधिकारी साहेबांनी आमच्या उपस्थितांना आले परंतु त्यांनी ते फक्त पत्रव्यवहार काढल्याचं आणि सकारात्मक आहोत बोलले परंतु प्रत्यक्षात त्याच्यावर काही प्रत्यक्ष जी फायद्याची लाभाची आहे ती भूमिका आणखी झालेली नाही तर आम्हाला प्रत्यक्ष लाभ मिळावा जे मागण्या आहेत ते आम्हाला आणि ते बी आजपर्यंत उद्यापर्यंत मिळावं अशी आमची मागणी आहे काल आणि आज तुम्हाला अहमदपूर तालुक्यातल्या अहमदपूर चाकूर तालुक्यातल्या विविध लोकप्रतिनिधींनी भेट दिली तर त्या लोकप्रतिनिधींच या तुमच्या आंदोलनाच्या संदर्भात काय भूमिका राहिली काय सांगितलं या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचं आंदोलन हे स्वतःच्या पोटाच्या प्रश्नासाठी आहे या कुठल्या राजकीय याच्यामध्ये नाही पण लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचं कर्तव्य येतं ते या आमच्या मोर्चाला या तालुक्याचे आमदार माननीय बाबासाहेबजी पाटील साहेब असतील त्यांनी त्याचबरोबर या अहमदपूरचे माजी मंत्री माजी राज्यमंत्री विनायकराव पाटील साहेब असतील त्याचबरोबर या जिल्ह्याचे लातूर जिल्हा प्रमुख शिवसेना गटाचे आजित आजित रेड्डी असतील बालूभाऊ रेड्डी असतील साजिदभाई मित्रमंडळाचे अध्यक्ष मण्याळखोऱ्याचे वाघ साजिदभाई असतील त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे प्रदेश पक्त असतील गणेशदादा हाके असतील त्याचबरोबर या तालुक्याचे माजी आमदार बबुराजी खंदाडे असतील जे कोणी इतर मान्यवर असतील त्या सर्वांनी भेटी दिलेल्या आहेत या भेटीच्या संदर्भात गटविकास अधिकारी साहेबांना त्यांनी काही प्रत्यक्ष चर्चा केलेली आहे प्रत्यक्ष बोलावणं केलेलं आहे गटविकास अधिकारी साहेबांनी त्यांना बोललेलं आहे की आम्ही सकारात्मक आहोत शक्य तेवढ्या लवकर आम्ही यांच्या मागण्या मान्य करण्याचा आम्ही प्रयत्न करू असं आम्हाला तोंडी आणि लेखी पत्र दिलेलं आहे पण अद्यापपर्यंत आम्हाला काही मिटलेलं नाही आणि आम्ही जे पहिल्यांदा त्यांना विनंतीपूर्वक सांगितलं आहे ते आमच्या पदरात काहीतरी पडल्यानंतरच आमचं हे बेमुदत आंदोलन उपोषण आम्ही मागे घेणार आहोत अन्यथा आम्ही मागे घेणार नाही हे आमची ठाम भूमिका आहे महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेना तालुका अहमदपूर मी शेख अहमद शाखा अहमदपूर मी गेले दोन दिवस झालं सातत्याने इथं ऑफिस ला चर्चा करत आहे हे करत आहे आंदोलन चालू आहे पण आम्हाला आणखीनही कोणताही असा निगेटिव्ह पॉझिटिव्ह काहीच हि आलं नाही आमच्याकडे आणि आता ह्याच्या पुढे जर आमच्याकडे कोणी लक्ष देत नसेल तर आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत टोकाची भूमिका घेणार आहोत आम्हाला पाणी सोडता येत आहे आमच्या सर्व पाणी आहेत सर्व आहे सर्व हत्यार घेऊन आता आम्ही लेकर बाळ घेऊन उपोषणाला येणार आहोत सरकारला काय आपल्याकडून एक शेवटची किंवा काय तुम्ही सांगणार आहे निर्वाणीचा सा, संदेश काय देणार आहे सरकारला सरकारला आमची एवढीच विनंती आहे की आमचे जेवढे होईल तेवढं लवकर लवकरात लवकर प्रश्न मार्गी लावावेत प्रश्न मार्गी लावल्यावर आमचे बंधू उपाशी आहेत आज दुसरा दिवस आहे उपाशी आहेत पाच जण उपाशी आहेत तर सर, सरकारला एवढीच विनंती आहे माझी की आमचे प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावेत